शेंबाळपिंपरी येथील चाकू हल्ल्यातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात. पुसद तालुक्यातील खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शेंबाळपिंपरी बसस्टँडजवळ दिनांक 11 मार्च 2025 रोजी एका इसमावर दोन अज्ञात इसमाने चाकूने मानेवर वार करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून अज्ञात आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन खंडाळा येथे अप क्रमांक 84/2025 कलम 109, 115(2), 352, 351(2), 3, 3/5 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. आता सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपी यांचे नाव निष्पन्न करून आरोपी शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याबाबत पोलीस अधीक्षक श्रीकुमार चिंता यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून आरोपी निष्पन्न करून अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सदर गुन्ह्यांच्या अनुषंगाने सदर पथकाने CCTV footage, तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहिती यांच्या आधारे सदरचा गुन्हा आरोपी नामे विशाल भीमराव जारंडे, राहणार मुखरेबोरी खुर्द, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ व त्यांचा आतेभाऊ राजेश उर्फ राजू गणेश पाटे, राहणार वाकोडी येडोंबा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यांनी मिळून केल्याचे निष्पन्न करून शेंबाळपिंपरी परिसर, कळमनुरी परिसर व पुसद परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या विविध पथकाने त्यांचा शोध घेतला असता आज रोजी आरोपी विशाल भीमराव जारंडे, राहणार मुखरेबोरी खुर्द, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हा कोपरा फाटा येथे दबा धरून बसला असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने तात्काळ कोपरा फाटा येथे जाऊन सापळा रचून पोलीस कौशल्याचा वापर करून त्यास ताब्यात घेऊन पोलीस कौशल्यपूर्णरीतीने गुन्ह्यांचे अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने दारू पिण्याचे वादावरून सदरचा गुन्हा त्याचा साथीदार आतेभाऊ राजेश उर्फ राजू गणेश पाटे, राहणार वाकोडी येडोंबा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यांच्यासह केल्याचे कबूल केले. अशा प्रकारे आरोपीचा मागोवा घेऊन 24 तासाच्या आत आरोपीचे नाव निष्पन्न करून आरोपी विशाल भीमराव जारंडे, वय 30 वर्ष, राहणार मुखरेबोरी खुर्द, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यास ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन खंडाळा यांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ श्रीकुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा श्री हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहरे, पोहवा संतोष भोरगे, पोहवा तेजाब रणखाब, पोहवा सुभाष जाधव, पोहवा रमेश राठोड, पोशी सुनील पंडागळे, सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.